सर्वप्रथम मी श्री छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून आणि इकडे बसलेला वरिष्ठ नागरिक आहेत त्यांना नमस्कार करून माझे चार शब्द, कारण की मी जास्त त्रास नाही देणार, कारण की सगळ्यांनी ह्याच मुद्द्यावरती संभाषण केलं आहे. तर सर्वप्रथम मी स्वायत्त महाराष्ट्र अभियान या मराठी हक्कासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी या संघटनेचं आभार मानते आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देते की मराठीसाठी आपण हा लढा लढत आहोत. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपण सगळ्यांनी प्रश्न मांडले की आणि आपले प्रॉब्लेम सांगितले, आपल्या समस्या सांगितल्या, पण त्याच्यावरती निवारण काय ह्याचा कोणी विचार केलाय? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सगळं वातावरण बघताना हे लज्जास्पद वाटतंय की आपण मराठीसाठी लढा देतोय आणि मराठीसाठी रस्त्यावर उतरायला मराठीच नाहीये. इथे फक्त मला वाटतं 50 जण, म्हणजे हे 50 जण हे बघणं खूप लज्जास्पद गोष्ट आहे. आणि दुसरी दुर्दैवाची गोष्ट ही की मराठीसाठी म्हणजे आपल्याच मातृभूमीवरती, आपल्याच जन्मभूमीवरती आपल्यालाच मराठीसाठी भांडावं लागतंय, आपल्याच गोष्टीसाठी, आपल्याच हक्कासाठी इथे आपल्याला लढा द्यावा लागतोय, ही सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि तिसरं म्हणजे ह्या सगळ्याला कारणीभूत आपला मराठी माणूस आहे. ह्याचा सगळ्यांनी पहिला सर्वप्रथम विचार करावा, कारण की हे दृश्य बघतानाच कळतंय की ह्याला कारणीभूत आपला मराठी माणूस आहे. मराठी माणूस या कारणासाठी, कारण की तुम्ही जर बघाल परप्रांतीय हे प्रत्येक ठिकाणी, आज जर इथे जैन मारवाडी असले असते, त्यांची काय सभा असली असती तर हा पूर्ण हे पटांगण जे आहे ते भरलं असतं. पण आपला मराठी माणूस जो आहे तो एकमेकांना साथ देत नाही. पहिल्यापासून म्हणजे पूर्वजांपासून हे चालत आलेलं आहे की आपण एकमेकांचे पाय खेचत आलो, तर आपल्याला हे पाय खेचणं आत्ता ह्या क्षणाला बंद करावं लागेल. कारण की हे जर आपण पाय खेचत राहिलो असंच एकमेकांचे, तर आपण कधीच पुढे जाणार नाही आणि आपण आपल्या पुढच्या पिढीला तोंड दाखवण्याच्या लायकीचे राहणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आता जसं भावेश दादा म्हणाले, म्हणजे मराठी विषयावरती तर सगळेच बोलतायत, म्हणून कोळी विषयावरती मला इथे थोडं संभाषण करायचं होतं, कारण की आता त्यांनी त्यांच्याकडची गोष्ट सांगितलं, पण इकडे पण हीच परिस्थिती आहे. जे आपले कोळी बांधव आहेत, इकडे जे मार्केट्स आहेत, खूप मोठे मोठे मार्केट आहे, ग्रँट रोड मार्केट आहे, ताडदेव मार्केट आहे, तर ह्या आणि अजून मालाडला असे संपूर्ण मुंबईत बरेच मोठे मोठे मार्केट आहेत. पुनर्वसनाच्या नावाखाली जसं मराठी, जसं मगाशी भावेश दादा म्हणाले तेच मी म्हणते की पुनर्वसनाच्या नावाखाली, विकासाच्या नावाखाली आपल्याला आपल्याच बिल्डिंगमधून, आपल्याच चाळीमधून, बिल्डिंग तर नव्हतेच त्यावेळेला, आपल्या चाळीमधून पुनर्वसन करायचं म्हणून आपलीच घरं घेतात आणि आपल्या घरातून आपल्यालाच बाहेर हकलतात. आणि जेव्हा पुनर्वसनाची वेळ येते तेव्हा सांगतात तुम्हाला इथे जागा नाही, तुम्हाला दुसरीकडे जागा नाही.
बरोबर आहे. तर मग ह्या गोष्टीला म्हणजे मला हे नाही कळत आहे की मराठी माणूस का तापून उठत नाहीये, का रस्त्यावर उतरत नाहीये. म्हणजे एक दोघं जण बोलतात, एक दोघांनी काहीच होणार नाहीये. विकासाच्या नावाखाली हे जे धंदे चालले आहेत आणि हेच बरोबर आपल्या कोळी बांधवांबरोबर होतं. म्हणजे जसं आपल्याला घरं नाकारली जात आहेत, आपली भाषा नाकारली जाते आणि आपल्याला नोकऱ्या नाकारल्या जात आहेत, तसंच आता हा घाव जो आहे हा कोळी बांधवावरती आलेला आहे. म्हणजे जे आपल्या पूर्वीपासून जो त्यांचा व्यवसाय आहे कोळी बांधवांचा, तो त्यांचा व्यवसाय आहे, बरोबर आहे. आता तो व्यवसायावरून त्यांना जर हकललं तर ते काय करणार? त्यांना तुम्ही नोकऱ्या देणार आहेत का? सरकार त्यांना नोकरी देणार आहे का? त्यांच्या मुलाबाळांना पोसणार आहे का? जर हे कोळी बांधव आपले जो मूळ आहे मराठीचं, ते सर्वप्रथम जे ह्या इकडे जे प्रस्थापित झाले आहेत त्यांच्या मुळावरती घाव घालतायत, त्यांना जागा देत नाहीये, पुनर्वसाच्या नावाखाली जर त्यांचं रिडेव्हलपमेंट करताना त्यांच्यासाठी विचार करत नाहीये, तिथे त्यांना कुठलाही व्यवसाय करण्यासाठी, बरं पुनर्वसनासाठी त्यांना तिथून हकलल्यानंतर ते त्यांचा व्यवसाय करणं तर बंद करणार नाहीत, ते त्यांचा व्यवसाय तर करणार ना. तर ते जेव्हा त्यांचा थोडाफार व्यवसाय करण्यासाठी जे छोटा मोठा त्यांचा जो मच्छीचा जो धंदा आहे, जो व्यवसाय आहे तो घेऊन बसतात, तर त्या जिथे मागे इमारती आहेत, जिथे गुजराती, मारवाडी, जैन लोक राहतात, त्यांनी तिथे बसू नये म्हणून त्यांच्या अंगावर गटाराचं पाणी फेकायचं, त्यांच्या अंगावर कचरा, हे आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलंय. मी गिरगावात राहते आणि सॉरी, माफ करा, मी माझं तुम्हाला ओळख करून द्यायला विसरली. मी आम्ही गिरगावकर टीमची महिला सचिव आहे, शिल्पा नायक. आम्ही ह्या लढा म्हणजे आत्ता आत्ता सगळे जागरूक झाले आहेत. हा लढा जो आहे मराठीचा, हा आम्ही जवळजवळ 9 वर्ष झाली, 9-10 वर्ष झाली आम्ही देतोय. आणि सेम सेम जसं आता आहे, तुम्ही 4-4 जण दिसतायत, तसंच तसंच होत आहे. म्हणजे हे आता त्याच्यामुळे हे सगळं जास्त झालेलं आहे की त्यावेळेला आपण उठून नाही, म्हणजे जागे नाही झालो, रागाने आपण उठलो नाही, म्हणून ही आता परिस्थिती आपल्यावरती आली आहे की आपल्याला असे मेळावे घ्यावे लागतात आणि आपल्याला फाईट करावे लागते ह्या सगळ्या गोष्टीसाठी. तर आता तरी हे सगळं जागे व्हा. दुसरी गोष्ट ही की जसं आम्ही सगळ्या आतापर्यंत जेवढे पत्रकार परिषद झाले, आतापर्यंत आम्ही जेवढे सगळ्यांशी बोललो, तर आम्ही सगळ्यात सर्वप्रथम आम्ही हा मुद्दा आम्ही गिरगावकर टीमने ठेवला सगळीकडे की हे जे घरं नाकारतायत आपल्याला, त्यांच्यावरती परत आपल्याला नोकऱ्या नाकारतायत, आपली भाषा नाकारतायत, आपल्याला मारहाण करतायत, या सगळ्या गोष्टीवरती आत्ता येणाऱ्या अधिवेशनामध्ये ॲट्रॉसिटी सारखा कायदा ह्या आपल्या सरकारने करावा अशी आपली मागणी आपण तर पत्रव्यवहार केलेलाच आहे. मला तुम्ही जेवढे सगळे बसलात, आता बाकीच्यांचं मला माहिती नाही, आता हे मोबाईल थ्रू किंवा मीडिया थ्रू कुठे पोहोचेल, तर मी त्या माध्यमातून सगळ्यांना सांगू इच्छिते, तुम्ही बसलेल्यांना पण सगळ्यांना सांगू इच्छिते की पत्रव्यवहार करा. आपले जे सीएम आहेत त्यांना पत्रव्यवहार करा, त्यांना हे जे मी आता सांगितलंय की तुम्ही ह्या सगळ्या म्हणजे मारहाण केली, भाषा नाकारली, नोकरी नाकारली, घरं नाकारली, तर तुम्ही ह्या सगळ्या बाबतीत पत्रव्यवहार करा, मेल करा, ईमेल्स करा आणि सीसीमध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे जेवढे पण आपले नेते आहेत त्या सगळ्यांना ठेवा आणि सांगा की ह्या अधिवेशनात हा कायदा झालाच पाहिजे. कारण की हा कायदा जर नाही झाला म्हणजे ह्या सगळ्या, तर हे आपल्या डोक्यावर बसणार.
हे आणि हे जे आता मी सांगते की 4-5 माणसं, आम्हाला काही फरक पडत नाही. म्हणजे उद्या सकाळी तुम्ही जरी आम्हाला साथ नाही दिली तरी आम्ही गिरगावकर हा लढा आम्ही कायम लढतच राहणार. कारण की आपले जे भगतसिंग आहेत, राजगुरू आहेत, नेताजी सुभाषचंद्र बोस आहेत, ह्यांनी पण हा लढा म्हणजे हे क्रांती त्यांनी तिथे घडवली म्हणून आपण आज जगू शकतोय, आपण आज हे दिवस बघू शकतोय. आता जर आपण नाही उतरलो, आता जर आपण क्रांती नाही केली तर पुढे जाऊन आपण आपल्या पिढीला तोंड दाखवायच्या लायकीचे राहणार नाही आणि आपली पिढी एकदम नाहीशी होऊन जाईल. म्हणजे त्यांना इथून बाहेर पडायला लागेल, गावोगावी थांबावं लागेल. कारण की इकडे मुंबईमध्ये आपल्याला इथे ठाव देणार नाही ते गुजराती, मारवाडी, जैन लोक. मला कोणत्याही धर्माविषयी काहीच वाईट बोलायचं नाहीये, कारण की पूर्वी जसं गिरगावमध्ये, आता बाकीच्या ठिकाणी मला माहिती नाही, गिरगावमध्ये जैन, मारवाडी, गुजराती, मराठी आम्ही सगळे एकत्र व्यवस्थित राहत होतो. सगळेजण एकमेकांच्या घरी जायचे, जे जे सण आहेत साजरे करायचे. पण आत्ताच ही परिस्थिती का आली आहे? कारण की त्यावेळेला जे थोडं थोडकं जेव्हा सुरू झालं आपल्याला आपल्याविषयी काय म्हणतात ते तिरस्कार निर्माण करणं, त्यावेळेला आपण गप्प राहिलो, त्यावेळेला आपण समोरून सहन करत राहिलो. हाच आपला प्रॉब्लेम आहे आणि आताही आपण सहनच करतोय. आता खरं रस्त्यावर उतरायचा लढा देण्याचा हा वेळ आलेला आहे, ही वेळ आलेली आहे आणि ही आपल्याला द्यावी लागेल. आपले राजकारणी जे आहेत, म्हणजे आता मी पिक्चरमध्ये सर्रास बघते की बिहार आणि युपीमध्ये सत्तेसाठी एकमेकांचे खून करतात, एकमेकांच्या धर्माविषयी एकमेकांना चढवतात. हे तिकडे मी मूवीमध्ये बघते, पिक्चरमध्ये बघितलं, पण इकडे आता मला असं वाटतंय आपल्या मुंबईमध्ये हेच चालू झालेलं आहे. म्हणजे सत्तेसाठी राजकारणी सगळे एकूण एक राजकारणी, मी कुठल्याही पक्षाबद्दल बोलणार नाही, सगळेजण आपलाच विचार करतात, मराठीचा विचार कोणीही करत नाही. संपूर्ण भारतात, संपूर्ण हिंदुस्थानात हिंदू सुरक्षित आहेत, पण आपल्याकडे मराठी हिंदू, हिंदू मराठी, मराठी पण हिंदूच आहेत ना, ते सुरक्षित नाही आहेत. त्याच्यासाठी काय करतायत ह्याचा विचार राजकारण्यांनी करावा. तुमच्या माध्यमातून मला असं वाटतं की तिथपर्यंत, आणि मी तर तुम्हाला सगळ्यांना आग्रहच करेन की तुम्ही सगळ्यांनी हा पत्रव्यवहार करा की जर कोणी मराठीच्या विषयी घृणा निर्माण केली, तिरस्कार निर्माण केला तर तुम्हाला, आणि आता ते केला नाही केला ते सोडून द्या, जे दुसऱ्यांबरोबर कोणाबरोबर झालं ते उद्या सकाळी आपल्याबरोबर होऊ शकतं आणि ते झालंय ना. तर आता तुम्ही जेव्हा ही सभा होईल तर लगेचच पत्रव्यवहार करा की येणाऱ्या अधिवेशनामध्ये हा अॅट्रॉसिटी सारखा कायदा झालाच पाहिजे. आपल्याविषयी, आपल्या मराठीविषयी जे काही लोक प्रॉब्लेम क्रिएट करतायत त्यांच्या अगेन्स्ट हा कायदा झालाच पाहिजे. बस दोन गोष्टी एवढ्याच होत्या ज्या मला तुम्हाला सांगायच्या, बाकी सगळ्यांना सगळं माहिती आहे. तर मला अजून बाकीच्यांना पण बोलण्याचा चान्स दिला पाहिजे आणि आम्हाला जायचंय, आम्हाला नाशिकचा दौरा आहे, म्हणून आम्ही म्हटलं की थोडे उपस्थिती द्यावी आणि सन्मान जो आहे तो या लढ्यासाठी आपण इकडे थोडासा आपला सहभाग द्यावा म्हणून आम्ही आलो होतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
धन्यवाद नाईक मॅडम. धन्यवाद आम्ही मुंबईकर टीम.
या ठिकाणी आम्ही.